छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. अरे तुमचं आमचं नातं काय?
यापूर्वी सबंध हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवरायांचं स्मारक मालवण या ठिकाणी उभा केलं आणि 8 महिने पूर्ण होण्या अगोदरच ते कोसळलं गेलं. ज्या देशाच्या पंतप्रधानांनी या इथल्या नेतृत्वाने सर्वांनी मिळून उद्घाटन केलं, त्यांना थोडंसं जनाची नाही मनाची तरी लाज असायला पाहिजे होती की आपण हे स्मारक उभा करत असताना पूर्णपणे व्यवस्थित सगळं केलेलं आहे का नाही याची खात्री करायला पाहिजे होती, पण ती केलेली नाही. माझ्यासारख्या तर असं वाटतं की अनाजी पंताची अवलाद आजही अजून जिवंत आहे. 1680 साली त्या छत्रपती शिवरायांनी हिंदुस्थानभर सर्व समतेचं राज्य स्थापन केलं, रयतेचं राज्य स्थापन केलं. अशा महामानवाचा खून म्हटलं तरी काही वेगळं वावगं ठरणार नाही. तर त्या अवलादी आज आहेत त्यांना तो पुतळासुद्धा सहन होत नाही. 8 महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा कोट्यावधी रुपये खर्च केलेलं जमिनीदोस्त होतो. आणि अशा या सरकारचा ज्या ह्याच्यात पुतळा समिती असेल किंवा त्यातल्या हे असतील, या सर्वांचा निषेध मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो.
जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की गेल्या 8 महिन्यापूर्वी मालवण राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी उभारण्यात आलं, पण अवघ्या 8च महिन्यापूर्वी पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील यांच्या हस्ते जे उद्घाटन झालं ते स्मारक अवघ्या 8 महिन्यात कोसळलं आणि महाराजांचा 450-400 वर्षाचा इतिहास या नराधमाने धुळीला मिळवला.
जय.
या जे काम झालं या कामाचे जे ठेकेदार असतील, जे कॉन्ट्रॅक्टर असतील, जे डिझायनर असतील, जे शिल्पकार असतील, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी सकल मराठा समाज आणि संपूर्ण बहुजन समाज आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक सांगोला या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात असा निषेध करतो आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं स्मारक तिथं पुन्हा उभारण्यात यावं या मागणीसाठी आम्ही या ठिकाणाहून तहसीलदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना समस्त सांगोलावासियांच्या वतीनं निवेदन देणार आहे. आणि या घटनेचा तीव्र निषेध करत असताना बदलापूर असेल, कोल्हापूर असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील, अन्याय असेल, यालाही कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आणि निर्भया पथक पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झालं पाहिजे. आणि हा जो भ्रष्टाचाराने बरबटलेला हा जो व्यवहार आहे, छत्रपतींच्या स्मारकामध्ये सुद्धा जर व्यवहार केला जात असेल तर याच्यासारखं निर्लज्ज सरकार दुसरं कुठलं नसणार आहे. आणि त्या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण आज या ठिकाणी उपस्थित आहे.